मी ज्ञानता पवार आणि आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल M24 news. आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र.
न्यू इंग्लिश स्कुल खर्शिबारामुरे हायस्कूलमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. निमेश तन्ना चॅरीटेबल ट्रस्ट मुलुंड मुंबई यांच्या वतीने जावळी तालुक्यातील खर्शिबारामुरे येथील ग्रामीण भागातील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी खर्शिबारामुरे गावच्या रहिवासी व समाजसेविका सौ शुभांगीताई गावडे, सौ नीलम शिंदे, सौ पूनम गावडे, रेखा गावडे, रेखा शिंदे यांच्या प्रयत्नातून व सहकार्यातून हे साहित्य मुलांना देण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी खर्शिबारामुरे गावचे माजी सरपंच आनंदराव दगडू गावडे, विनायक गावडे, नितीन मेनबुदले, संतोष गोळे, भानुदास गावडे, विमल हनुमंत गावडे, मीनाताई गावडे उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक भगवान तुकाराम कांबळे यांनी देणगीदारांचे प्रास्ताविक करून आभार मानले व सर्व गुरुदेव शिक्षक यांनीही सर्वांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे आयोजन shri तांभाळे मामा यांनी केले. देणगीदार यांनी जवळपासच्या जिल्हा परिषद शाळा खर्शिबारामुरे, बलकावडेवाडी, पार्टेवाडी येथील पहिली ते चौथी पर्यंतच्या सर्व मुलांना या शैक्षणिक उपयोगी साहित्याचे वाटप केले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.